आज दिनांक वीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी माननीय राजे डॉक्टर धर्मराव बाबा यांचे वाढदिवस साधे व सोप्या पद्धतीने साजरे करण्यात आले. यावेळी तनुश्रीताई, हर्षवर्धन बाबा, नागेश मडावी, सुरेंद्र अलोणे, शैलेंद्र पटवर्धन, विलास सिडा, जावेद अली, सारिकाताई व रतन दुर्गे यांच्या उपस्थित रुग्णांना फळे व बिस्किटे वाटप करण्यात आले. आज राजे डॉक्टर धर्मराव बाबा आत्राम, माजी राज्यमंत्री तथा अ, विद्यमान आमदार अहेरी विधान धर्मराव बाबा यांचं आज वाढदिवस आहे. वाढदिवसाच्या शुभेच्छा. अ, आदरणीय सुरेंद्रजी, आपण काय सांगणार या संबंधात?
सन्माननीय डॉक्टर धर्मराव बाबा आत्राम साहेब हे खरं तर मुळातच हे गोरगरिबांचे कैवारी आहेत. गोरगरिबांच्या सेवेसाठी ते सदैव तत्पर असतात.
हां.
आ, यंदाच्या यंदा राज्यामध्ये अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचे व गोरगरिबांचे फार मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालं. हे हेरूनच धर्मराव बाबांनी मागील पंधरा दिवसापासनं यंदाचा वाढदिवस हा मला साजरा करायचा नाही. त्याचं कारण म्हणजे अतिवृष्टी शेतकऱ्यांची झालेली आहे. शेतकऱ्यांसोबत आ, त्यांच्या दुःखासोबत आम्हाला राहायचं आहे. आम्ही खूप आग्रह केला, परंतु बाबा काही अ, आमच्या त्या आग्रहाला अ, मान्य केलं नाही. शेवटी साधेपणानं वाढदिवस साजरा करावा ही बाबांची इच्छा हेरून आम्ही येथील उपजिल्हा रुग्णालयामध्ये रुग्णांना फळे व बिस्किट वाटप केलं. खरं तर बाबांचं जर कार्य पाहिलं तर सदैव बाबा गोरगरिबांच्या सेवेसाठी सदैव तत्पर असतात. आम्हाला तर असं वाटते की बाबांना अ, म्हणजे सेंचुरी सेंचुरी पार करावं ही आमची इच्छा यासाठी आहे की गोरगरिबांच्या सेवेसाठी सन्माननीय बाबांची गरज ही काळाची गरज आहे, अत्यंत अत्यावश्यक आहे. त्यामुळे त्यांना दीर्घायुष्य लाभो, त्यांना उदंड आयुष्य लाभो, त्यांच्या जीवनामध्ये सुख समृद्धी अ, शांती येवो व परत सन्माननीय बाबांचं आरोग्य सुदृढ राहो, हीच आमची अ, आजच्या या वाढदिवसाप्रसंगी आमची इच्छा आहे. तर हा गडचिरोली जिल्हा हा आदिवासी बहुल व अविकसित जिल्हा आहे. त्यातल्या त्यात अहेरी उपविभाग याची तर खूप मोठी दयनीय अवस्था. खऱ्या अर्थानं जर लोकशाही आणण्याचं काम जर कोणी केलं असेल तर ते एकमेव अ, सन्माननीय डॉक्टर धर्मराव बाबा आत्राम साहेब आहेत. त्यांच्यासोबत अ, त्यांचे पुत्र हर्षवर्धन रावबाबा, सोबतच सिनेट सदस्य तनुश्रीताई आत्राम. तनुश्रीताई आत्राम तर जिल्हा म्हणजे अक्षरशः पायाला भिंगरी बांधून सबंध गडचिरोली जिल्हा पिंजून काढत आहे. म्हणजे बाबांच्या वारसा किंवा बाबांचा वसा हे समोर चालू ठेवण्यासाठी त्यांचे पुत्र व त्यांचे अ, कन्या सन्माननीय तनुश्रीताई ह्या करत आहेत. खरं तर या भागामध्ये धर्मराव बाबांशिवाय त्या म्हणजे त्यांना त्यांना ब्रीदच लागलाय विकासाचा महामेरू. विकासाचा महामेरू ज्या अर्थी त्यांची नावाची ख्याती आहे तिथूनच समजून येईल की या भागाच्या विकासासाठी ते अ, सज्ज आहे.
अ, तर या ठिकाणी तनुश्रीताई आणि हर्षवर्धन बाबा अ, कुठे असेल, कुठलाही कार्यक्रम असेल, छोट्यात मोठ्यापर्यंत कार्यक्रम, प्रत्येक कार्यक्रमात तर आवर्जून उपस्थित राहतात. तर यावर्षी तनुश्रीताई यांचं जिल्हा परिषदमध्ये आगमन होईल का, असं काय आहे का?
यासाठी सन्माननीय डॉक्टर धर्मराव बाबा आत्राम साहेब हे आमचे म्हणजे सर्वे सर्व आहेत. जरी त्यांच्या कन्या असतील तरी राजकीयदृष्ट्या हे सर्वे सर्व आहेत.
हां.
बाबा जो काय डिसिजन घेईल, पक्ष जो काय ठरवेल, मग त्यामध्ये तनुश्रीताई असतील किंवा इतर म्हणजे त्यांच्या व्यतिरिक्त असतील, त्याच्यासाठी बाबांनी जर आम्हाला एखादी म्हणजे सांगितलं की बा संबंधित हे कॅन्डिडेट आहे किंवा संबंधित हा उमेदवार आहे, मग ते कुठले असो कोणीही असो, त्याच्यासाठी रात्रोचा दिवस सर्व पदाधिकारी कार्यकर्ते करत असतात.
हां.
हे म्हणजे बाबा बा सन्माननीय बाबांची एक खासियत आहे. त्याच्यामुळे सन्माननीय तुम्ही जे प्रश्न विचारला तनुश्रीताईविषयी, ते त्यांचे कन्या आहेत, त्याच्यामुळे पक्ष जे ठरवेल, बाबा जे ठरवेल ते आमच्यासाठी शिरसावत, ती आमच्यासाठी पूर्व दिशा.
म्हणजे सर्व संपूर्ण काय बिग बी विचार करतील ते त्यांच्या विचारानुसार सर्व हा विधानसभेचा संपूर्ण जिल्हा परिषद पंचायत समितीचा निवडणूक होईल असं तुमचं म्हणणं आहे?
शंकाच नाही, तीळ मात्र शंका नाही यामध्ये.
बरोबर.
सन्माननीय बाबा जे म्हणजे पक्षाचे धोरण, राज पक्षाचे धोरण घेऊनच बाबा पुढे राजकीय वारसा म्हणजे वाटचाल करत असतात.
हां.
त्याच्यामुळे आपली कन्या आहे की आपलं पुत्र आहे की दुसरे कोणी परके आहेत, बाबा हा विचार कधीच करत नाही. ते जर सन्माननीय ताईंना जर तिकीट दिले किंवा सीट दिले तर ते म्हणजे ताईंचं तर जवळपास विजय निश्चित झालेला आहे, कारण मागील कित्येक वर्षापासून ते पूर्ण जिल्हा पिंजून काढत आहेत. त्यातल्या त्यात योगायोग आहे, जिल्हा परिषदेची सीट ही महिलासाठी राखीव आहे. आमची इच्छा आहे बाबांची कन्या जिल्हा परिषदेवर आरूढ व्हावं.
तसं रतन सर, अ, ह्या ठिकाणच्या क्षेत्राचा जर अभ्यास केला तर लोकांमध्ये चर्चा आहे की रतन सर यावर्षी जिल्हा परिषदच्या निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरणार आहेत, तर हे खरं आहे का?
आज वाढदिवसाच्या निमित्ताने मी एक गोष्ट बोलू इच्छितो. मी पस्तीस ते अडतीस वर्षापासून आदरणीय लोकनेते माझे गॉडफादर धर्मराव बाबा आत्रामजी यांचा जो शब्द आहे तो शब्द आमच्यासाठी आदेश राहणार आहे. त्याकरिता जनतेमध्ये समजा जर चर्चाही जरी सुरू असेल, परंतु आम्ही बाबांच्या शब्दाच्या बाहेर जाऊन जिल्हा परिषदच्या निवडणूक लढण्याच्या बाबतीत वाच्यता करणार नाही, बोलणार नाही. साहेबांचा आदेश असेल तर काम करू, नाहीतर बाबा ज्या कार्यकर्त्यांच्या बाबतीमध्ये किंवा जसं आता सुरेंद्रनी म्हटलं की तनुश्रीताई आत्राम, तनुश्रीताई आत्राम ह्या आज संपूर्ण जिल्ह्यामध्ये एक ॲक्टिव्ह स्त्री नेतृत्व म्हणून जे पुढे येत आहेत, तर आम्ही बाबांना विनंती करू की तनुश्रीताई आत्रामजींना म्हणजे महिला जे सीट आहे तिथून सीट द्यावी, त्यांना निवडून आणू आणि त्यांना आम्ही जिल्हा परिषदचं जिल्हा परिषदचे अध्यक्ष म्हणून पाहू इच्छितो. आणि भविष्यामध्ये समजा जर जे विधानसभेचं रोस्टर बदलत असेल, एखाद्या वेळेला स्त्रीची सीट जर इथून निघत असेल, त्यांना आम्ही आमदारच्या रूपामध्ये देखील पाहू इच्छितो आणि अशा पद्धतीने विनंती आम्ही बाबांना करू.
अ, ठीक आहे सर, दोन हजार चोवीस आहे, दोन हजार एकोणतीसमध्ये होऊ शकते तीन अ, आमदार जे आहेत अहेरी गडचिरोली जिल्ह्यातले, तर एक अ, स्त्री निश्चित येणार आहे, कारण तो रोस्टर तसा होणार आहे असं आम्हाला कळलेलं आहे. त्या संदर्भात अ, तनुश्री ताईंना तुम्ही म्हणजे आमदारसाठीही प्रमोट कराल असं मला वाटतं.
प्रमोट प्रमोट.
तर ठीक आहे सर, अ, या ठिकाणी आदरणीय अ, राजे धर्मराव बाबा आत्राम यांच्या वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा सह मी मधुकर सडमेक, धन्यवाद सर.